मित्रांनो, राष्ट्रवाद मग तो धार्मिक असेल किंवा सांस्कृतिक राष्ट्रवाद असेल, हा किती घातक असतो. इराण इस्रायल इतिहास, क्रांती, गुप्त युद्ध आणि तिसऱ्या महायुद्धाची चाहूल. पण सध्याची भारतीय सरकार व त्यांचे झोंबी भक्त हे कट्टर मुस्लिम विरोधी असल्या कारणाने इराण म्हणजे ज्ञान, कला, साम्राज्य आणि संस्कृतीचा मिलाफ. पण 20व्या शतकात इथे आपण एक समजून घेतले पाहिजे, दोन्ही देश धार्मिक राष्ट्रवाद या तत्वावर चालतात. दोन्ही देशात पत्रकारितेवर निर्बंध आहे, कारण इस्रायल जे फिलिस्तीनची भूमी बळकावून बसला आहे. नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनेलवर the daily पल्सवर. मी सचिन संघवी. मित्रांनो, राष्ट्रवाद मग तो धार्मिक असेल किंवा सांस्कृतिक राष्ट्रवाद असेल, हा किती घातक असतो याचे जिवंत उदाहरण आहे अगदी हल्लीचे सुरू असलेले युद्धात सामील देश इस्रायल व इराण. इराण इस्रायल इतिहास, क्रांती, गुप्त युद्ध आणि तिसऱ्या महायुद्धाची चाहूल ही एक स्फोटक कथा आहे. सर्वात आधी हे समजून घेणे गरजेचे आहे की भारताची ह्यापूर्वीची विदेश नीती फिलिस्तीन समर्थक राहिली आहे, पण सध्याची भारतीय सरकार व त्यांचे झोंबी भक्त हे कट्टर मुस्लिम विरोधी असल्या कारणाने इस्रायल त्यांना त्यांचा बायोलॉजिकल बाप वाटू लागला आहे व इराण त्यांना त्यांचा दुश्मन राष्ट्र वाटत आहे व इराणवर हल्ला त्यांना परमानंद देत आहे व इस्रायलवरील हल्ला त्यांना त्यांच्या घरावर हल्ला झाला आहे असे त्यांना वाटत आहे. म्हणूनच मी म्हणतो, कोणताही राष्ट्रवाद जो धार्मिक व सांस्कृतिक पायावर उभा असेल तो राष्ट्रवाद आंधळा असतो, विचार शून्य असतो. तर आता आपण मूळ मुद्द्यावर येऊया. या दोनही देशाचा इतिहास जेव्हा स्फोटकतेच्या वळणावर असतो, जेव्हा धर्म, राजकारण, युद्ध आणि बंड यांचं एक विषारी मिश्रण तयार होतं, तेव्हा जन्म घेतो असे राष्ट्र जिथून सुरू होते महायुद्धाची चाहूल. हे आहे इराणचं व इस्रायलचे खरे रूप, इतिहास, क्रांती आणि जगाला हादरवणारी महत्वाकांक्षा. प्राचीन काळात इराण म्हणजेच प्राचीन पर्शिया जगातील सर्वात प्राचीन संस्कृतीपैकी एक होती. एकेमेनिड, पार्थियन, सासानियन साम्राज्य हे इथे उदयास आले. तेथे 7व्या शतकात इस्लामी आक्रमणे झाली. अरबांनी पर्शियन साम्राज्यावर आक्रमण करून इस्लाम धर्म पसरवला. इराण म्हणजे ज्ञान, कला, साम्राज्य आणि संस्कृतीचा मिलाफ. पण 20व्या शतकात अमेरिकेच्या प्रभावाखाली असलेल्या शहाच्या हुकुमशाहीने देशात असंतोष वाढवला होता. 1979 मध्ये आयातुल्ला खुमेनीच्या नेतृत्वाखाली झालेली इस्लामिक क्रांतीने सत्तेचा पूर्ण ताबा घेतला. त्यामुळे अमेरिका इराण संबंध तिथे बिघडले. शहाच्या पळाल्यानंतर अमेरिकन दूतावासात 52 लोकांना 444 दिवस बंदी ठेवण्यात आले होते. यानंतर अमेरिकेने इराणवर आर्थिक आणि राजनैतिक निर्बंध लादले. 2020 मध्ये इराणच्या सुलेमानीच्या हत्येनंतर अमेरिकन बेसवर मिसाईल्सचा हल्ला करून इराणने त्यानंतर आपला बदला घेतला होता. इराण इस्रायलला झिओनिस्ट व इस्लामचा शत्रू मानतो. इथे आपण एक समजून घेतले पाहिजे, दोन्ही देश धार्मिक राष्ट्रवाद या तत्वावर चालतात. दोनही देशात पत्रकारितेवर निर्बंध आहेत. जी बातमी त्यांना जगाला कळू दिली नाही पाहिजे असे वाटते ती बातमी जगापासून लपवली जाते. पण इस्रायलचे फिलिस्तीनवर जे मानवाधिकाराचे उल्लंघन करत जे हल्ले करत आहेत त्यात त्यांची दांभिकता दिसून येते. कारण हिटलरने जे त्यांच्यासोबत केले, होलोकॉस्ट केले, तेच आज इस्रायल फिलिस्तीन सोबत करत आहे. इराण हमास, हेजबुल्ला या इस्रायल विरोधी गटांना समर्थन देतो व ही इराणची जमेची बाजू आहे. कारण इस्रायल जे फिलिस्तीनची भूमी बळकावून बसला आहे, ज्याला युनो, अमेरिका व ब्रिटनने मदत केली होती व आजही ती मदत करत आहेत. त्याचमुळे अशी अफवा पसरवली जात आहे की इराण परमाणू कार्यक्रम राबवत आहे, पण इराण सध्या त्या मनस्थितीत बिलकुल नाही किंवा परमाणू अस्त्र बनवण्याच्या बिलकुल समर्थनात नाही. दोन्ही देश एकमेकांवर सायबर हल्ले, गुप्तहेर कारवाया व प्रॉक्सी गटांद्वारे हल्ले करतात. इस्रायलचा अणुशास्त्रज्ञावर हल्ले, सिरियातील इराणी तळावर बॉम्ब हल्ले, दुसरीकडे इराणचे हमास, हेजबुल्ला यांना समर्थन देणे हे एक शॅडो वॉर आहे, एक अघोषित युद्ध आहे. आता यात भारत कुठे आहे? भारत इराणकडून मुख्यतः क्रूड ऑइल आणि LPG आयात करतो. भारताने इराणच्या चाबहार पोर्टमध्ये गुंतवणूक केली आहे, जे पाकिस्तानला बायपास करून अफगाणिस्तान व मध्य आशियाशी व्यापारासाठी महत्वाचे आहे. आता ट्रम्पने आपल्या विश्वगुरूवर दबाव टाकत व्यापार सध्या बंद झाले आहे, पण ही भारतीयांनी लक्षात ठेवले पाहिजे की ही दोन्ही देश बॅर्टर सिस्टीम म्हणजे रुपी रिअल पेमेंट यासारखे पर्याय वापरतात. व्यवहारासाठी डॉलरची गरज पडत नाही. दुसरे म्हणजे आपल्याला उधारही देतो इराण, म्हणजे भारताचे दोन्ही बाजूने फायदा होतो व इराण भारताचे काश्मीरबाबत भारतीय भूमिकेचे पूर्णतः समर्थनही करतो. चीनने इराणसोबत 25 वर्षाचा 400 अब्ज डॉलरचा करार केला आहे. यामुळे चीनचा प्रभाव इराणमध्ये वाढतो आहे आणि अमेरिका, इस्रायल अस्वस्थ आहेत व आता चीनने जी भूमिका घेतली आहे की युनोची आता आंतरराष्ट्रीय राजकारणात काय गरज आहे, तर ती जिओ पॉलिटिक्स बदलू शकते, कारण चीन आता मोठी आर्थिक सत्ता होण्याच्या मार्गावर आहे. आता अमेरिका व इस्रायल इराणवर आपले वर्चस्व असावे अशी महत्वाकांक्षा का ठेवतात याची कारणे आपण जाणून घेणे गरजेचे आहे. इराणचे जगात तेल साठ्यात चौथे स्थान म्हणजे 157 बिलियन बॅरल एवढी त्याची उत्पादन क्षमता आहे.
व नैसर्गिक वायू साठ्यात तो जगात दुसऱ्या स्थान म्हणजे 34 ट्रिलियन क्युबिक मीटर एवढी त्याची नैसर्गिक वायू उत्पादनाची क्षमता आहे. आणि त्याच्यावर एवढे सँक्शन्स असतानाही संपत्ती त्याला जागतिक राजकारणात वजन देते. इराण भौगोलिक परिस्थिती पण अमेरिका व इस्रायलसाठी महत्त्वपूर्ण आहे, ज्यामुळे या दोन्ही देशांना इराणवर आपले प्रभुत्व गाजवायचे आहे. इराण होर्मुझ स्ट्रेटला नियंत्रित करतो. जगातील 20% तेल याच मार्गे जाते. त्याचे शेजारी राष्ट्र आहेत पाकिस्तान, अफगाणिस्तान, तुर्कमेनिस्तान, अझरबैजान, आर्मेनिया, तुर्की, इराक आणि दक्षिणेला समुद्र किनारा. हे स्थान अमेरिका, इस्रायल व इतर अरब देशांसाठी चिंतेचा विषय आहे. त्याचमुळे जर इराण अणुशक्ती आणि युद्ध सज्जता पूर्ण झाला तर इराण एक मोठी महासत्ता होण्याची क्षमता ठेवतो व इराण तेल व नैसर्गिक वायू व्यतिरिक्त मुख्य उद्योग आहेत त्यावर पण त्याचे प्रभुत्व ठेवतो. त्यात कार उत्पादन, इराण हे मध्य पूर्वेतील सर्वात मोठे कार उत्पादक आहेत. सिमेंट, स्टील व खनिज, अन्न प्रक्रिया उद्योग, फार्मास्युटिकल्स व पायाभूत सुविधा, काळजीपूर्वक विकसित होणारा तंत्रज्ञान व IT क्षेत्रात तो अग्रणी स्थानावर आहे. केसर, ड्रायफ्रूट, त्यातही विशेषतः पिस्ताचा मोठा उत्पादक देश आहे. अमेरिका ही फार स्वार्थी महासत्ता देश आहे. त्याला इराण अणुशक्ती उंबरठ्यावर आहे असे भासवून जसे त्याने इराक सोबत केले व सद्दाम हुसेनची सत्ता घालवून इराणमध्ये सुद्धा हेच करू इच्छित आहे. पण आता रशिया, चीन या दोन महासत्ता इराणच्या बाजूने आहे. त्यामुळे इस्रायल व अमेरिकेसाठी युद्ध एवढे सोपे पण नाही. पण जर झाले तर तिसरे महायुद्ध अटळ आहे आणि जर महायुद्ध झाले तर भारतावर पण याचा मोठा नकारात्मक परिणाम होणार आहे. कारण सध्या भारताची जी आर्थिक परिस्थिती आहे तीच आधी चिंताजनक आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, मी सचिन संघवी.